माझ्या उजव्या बाजूला बघताय तुम्ही, ही आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, ही जागतिक धरोहरची इमारत. आणि माझ्या डाव्या बाजूला तुम्ही पाहताय ही आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेची ही इमारत, जी ही देखील जागतिक धरोहर म्हणूनच ओळखली जाते. आणि या दोन्हीही इमारती पाहण्यासाठी संपूर्ण जगभरातून हजारोच्या संख्येने पर्यटक आपल्या या मुंबईमध्ये येत असतात. या मुंबईमध्ये ही पर्यटकांबरोबरच इतर राज्यातून देखील लोक या ठिकाणी हीच इमारत पाहण्यासाठी येतात. जेव्हा हे लोक या ठिकाणी येतात आणि या इमारतींच्या अगदी ही जी इमारत उंच गगनाला भिडलेली आहे, ही जेव्हा वर करून म्हणजे वर पाहतात त्यावेळेस त्यांच्या तोंडातून एकच वाक्य येतात, वाव किती सुंदर इमारत आहे नाही. आणि त्याच वेळेस ज्यावेळेस ते हे फुटपाथ पाहतात खाली चालण्यासाठी, त्यावेळेस त्यांना काय वाटत असेल की काय फुटपाथ आहेत हे, हे चालण्याच्या योग्य तरी आहेत का? आणि याचं हे ज्वलंत उदाहरण आहे की आपल्या नागरिकांना आपले सरकार कशा पद्धतीची सुविधा देत आहे. तर त्यातलीच एक सुविधा म्हणजे लोकांना चालण्यासाठी देण्यात येणारे हे फुटपाथ. जागतिक धरोहर म्हटली जाणारी ही जी इमारत आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, याच्या बाहेरीलच हा फुटपाथ जर तुम्ही पाहिलात तर त्याची जी अवस्था आहे, मी तुम्हाला ही दृश्य सुद्धा समोरासमोर दाखवते. हा फुटपाथ आहे, हे फुटपाथ तुम्ही पाहिलात तर ह्याची जी अवस्था आहे ही अतिशय दुरवस्था झालेली आहे. ब्रिटिश काळापासून हा फुटपाथ आहे. या फुटपाथला दगडी बांधकाम होतं, दगडांनी बनवलेला हा फुटपाथ होता. परंतु तुम्ही हे जे पेवर ब्लॉक्स बघताय हे आत्ता नवीनीकरण करून लावलेले पेवर ब्लॉक्स आहेत. आणि त्याच्या पुढे जर बघितला तर तुम्ही हे संपूर्ण जे फुटपाथचं बांधकाम आहे हे दगडांपासून झालेलं आहे. हे दगडी फुटपाथ ब्रिटिश काळापासून आहेत. आणि पुढील फुटपाथ पाहिला तर तुम्ही हे आत्ताच्या सरकारच्या काळामध्ये झालेलं पेवर ब्लॉकपासून बनवलेला हा फुटपाथ आहे. काही दिवसांपूर्वी या ठिकाणी खोदकाम करून काम करण्यात आलं होतं, परंतु त्यानंतर हे पेवर ब्लॉक लावून याची लेवल करण्यात आली होती. परंतु ह्याची लेवल तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीची लेवल आहे. आणि त्यानंतर पेवर ब्लॉक तर लावलेच आहेत, परंतु त्याची अवस्था सुद्धा बरोबर नाही आहे. पण इथले सुद्धा दगडी कुठे गेले हा सुद्धा मोठा प्रश्न आहे की ब्रिटिश काळातली ही जी दगडी आहेत ह्याचा जो फुटपाथ होता हा अतिशय सुंदर फुटपाथ होता, लोकांना चालण्याजोगा होता, परंतु तो फुटपाथ विस्कळीत करून इथले दगडी कुठे गेलेत हे तर माहीत नाही, परंतु फुटपाथची अवस्था पाहिली तर चालण्यायोग्य नाही. फुटपाथची ही दुरवस्था पाहून असं वाटतंय की जनतेच्या पैशांचा कशा पद्धतीने चुराडा या ठिकाणी केला जात आहे. ज्या कॉन्ट्रॅक्टरला हे कॉन्ट्रॅक्ट पारित केलं गेलेलं आहे त्या कॉन्ट्रॅक्टरची सखोल चौकशी करून त्याच्यावर दंडक कारवाई करण्यात यावी आणि या कॉन्ट्रॅक्टरला ज्या अधिकाऱ्यांनी कॉन्ट्रॅक्ट पास केलेला आहे त्या अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी व्हावी की हे कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर त्यांनी त्याची फुटपाथची पाहणी केली आहे की नाही, आणि जर त्यांनी ही फुटपाथची पाहणी केली असेल तर त्यांच्यावरही ही कारवाई करण्यात यावी की अशा पद्धतीचं फुटपाथ जनतेला देऊ केलेला आहे का.
पावसाळ्या अगोदर हे फुटपाथ योग्य रीतीने बनवून जनतेच्या स्वाधीन करण्यात यावे. जनतेला ही सुविधा त्यांचा अधिकार आहे, त्यामुळे ही सुविधा त्यांना पुरवली गेली पाहिजे. ही माझी नम्र विनंती आहे पालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि पावसाळ्या अगोदर व्यवस्थित हा फुटपाथ तयार करण्यात यावा. मुंबईहून मी मंजेरी, धन्यवाद.